जय गजानन माऊली. भक्ती तरंग गुरुसेवा या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. असेच भक्ती भजन आवडल्यास like, share, subscribe, bell icon button press करायला विसरू नका. धन्यवाद.
विठ्ठला विठ्ठला जनी मारतिया हाक, विठ्ठला विठ्ठला जनी मारतिया हाक, मारतिया हाकन जात्यावर दळण दळीत, मारतिया हाकन जात्यावर दळण दळीत. विठ्ठला विठ्ठला जनी मारतिया हाक, मारतिया हाकन जात्यावर दळण दळीत, मारतिया हाकन जात्यावर दळण दळीत. जनी दळते दळण सूप भरून बाजरी, जनी दळते दळण सूप भरून बाजरी, सूप भरून बाजरी न जनी निघाली पंढरी, सूप भरून बाजरी न जनी निघाली पंढरी. विठ्ठला विठ्ठला जनी मारतिया हाक, मारतिया हाकन जात्यावर दळण दळीत, मारतिया हाकन जात्यावर दळण दळीत. जनी दळते दळण सूप भरून जोंधळ, जनी दळते दळण सूप भरून जोंधळ, सूप भरून जोंधळ विठ्ठल नामाचा घालती गोंधळ, सूप भरून जोंधळ विठ्ठल नामाचा घालती गोंधळ, सूप भरून जोंधळ विठ्ठल नामाचा घालती गोंधळ. विठ्ठला विठ्ठला जनी मारतिया हाक, विठ्ठला विठ्ठला जनी मारतिया हाक, मारतिया हाकन जात्यावर दळण दळीत, मारतिया हाकन जात्यावर दळण दळीत. जनी दळत दळण सूप भरून गहू, जनी दळत दळण सूप भरून गहू, सूप भरून गहू हार विठ्ठलाला वाहू, सूप भरून गहून हार विठ्ठलाला वाहू. विठ्ठला विठ्ठला जनी मारतिया हाक, मारतिया हाकन जात्यावर दळण दळीत, मारतिया हाकन जात्यावर दळण दळीत.